Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सुंदर दिसण्यासाठी वेगवेगळे कानातले घालायला अनेकींना फार आवडतात. कानातल्यांमध्ये सध्या भरपूर प्रकार पाहायला मिळतात. लुकनुसार आणि आउटफिटनुसार आपण कानातल्यांची निवड करत असतो. कोणाला आर्टिफिशियल कानातले घालायला आवडतात तर कोणाला सोन्याचे कानातले घालायला आवडतात. सोन्याच्या कानातल्यांप्रमाणे सध्या चांदीचे कानातले घालण्याचा फॅशन ट्रेंड आला आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या टॉप्स कानातल्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल चांदीचे टॉप्स कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि शेपमध्ये या earrings आहेत, ज्या खूपच सुंदर आणि युनिक आहेत. यामध्ये अशा स्टड टॉप्स डिझाईन्सही खूप स्मार्ट दिसतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा नाजूक पण तितक्याच फॅन्सी earrings घालण्यासाठी निवडू शकता. अशा earrings खूपच स्टायलिश आणि क्लासी दिसतात. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी असे चांदीचे कानातले घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. असे चांदीचे कानातले प्रत्येक ड्रेसिंगवर मॅच करता येतात आणि छानच दिसतात. या सिल्वर earringsमध्ये तुम्ही अशा फ्लोरल earrings ट्राय करू शकता. अशा earrings मॉडर्न लुकवर खूपच ट्रेंडी दिसतात. साडीवर देखील तुम्ही ट्राय करू शकता. मीनाकारी वर्कच्या अशा स्टोन स्टडेड डिझाईन्समध्ये या earrings खूपच फॅन्सी आणि स्टायलिश दिसतात. रॉयल आणि रिच लुकसाठी तुम्ही अशा मोती ड्रॉप डिझाईन्सच्या प्युअर चांदीच्या earringsची निवड करू शकता. खूपच सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला यामध्ये हेवी डिझाईन्स हवे असतील तर तुम्ही अशा pure silver oxide temple designs try करू शकता. राऊंड स्टडमध्ये अशा मोती वर्कमध्ये, मल्टी कलर स्टोन वर्कमध्ये अशा earrings अवेलेबल आहेत, ज्या खूपच एलिगेंट आणि स्मार्ट दिसतात. लॉंग earringsमध्ये अशा डॅगलिंग डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. पार्टी फंक्शन्समध्ये अशा earrings घालून तुम्ही अधिक सुंदर दिसाल. या चांदीच्या earringsमध्ये अशा डायमंड बाली earringsही खूपच स्मार्ट, ट्रेंडी आणि क्लासी दिसतात. अशा डिझाईन्सही तुम्ही ट्राय करू शकता. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्वच डिझाईन्स या युनिक आहेत, फॅन्सी आहेत, ट्रेंडी आहेत. सध्या या चांदीच्या earringsमध्ये colour stone studded dot earrings ही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला कानाबरोबर नाजूक स्टड कानातले घालायला आवडत असतील तर अशा सिल्वर डॉट earrings तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. खूप सुंदर आणि सुरेख दिसतात. या चांदीच्या कानातल्यांमध्ये अशा प्रकारच्या डायमंड ड्रॉप डिझाईनच्या earrings ही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. साडीवर, ड्रेसवर, वेस्टर्न आउटफिटवर अशा earrings खूपच सुंदर दिसतात. डायमंडमधील असे न्यू कलेक्शन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. जर तुम्ही चांदीचे कानातले घेण्याचा विचार करत असाल तर अशा टॉप्स earringsमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.